नमस्कार, मी ACP Sampat Shinde, शहर विभाग. काल रात्री सिटी चौक पोलीस स्टेशन अंतर्गत औरंगपुरा पोलीस चौकीच्या समोर दादा डोसाच्या वरती पहिल्या मजल्यावर विष्णू लेखराज तनवानी यांच्या जुगार अड्ड्यावर, क्लबवर क्राईम ब्रँचचे API Vinayak Shelke आणि PSI Pravin वाघ यांनी छापा मारून तेथील जवळजवळ 23 आरोपींना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडील जुगारासाठी वापरण्यात येणारे मुद्देमाल, त्यामध्ये पत्त्याचे कार्ड्स, कॉईन, रोख रक्कम आणि मोबाईल असे मिळून 3,57,300 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केला असून या 23 आरोपींवर कायदेशीर सिटी चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Rathod, city चौक हे करत आहेत.